नमस्कार, Shree Gurudev Datta. आज आपण एका फार विशेष आणि दुर्मिळ योगाविषयी बोलणार आहोत. 2025 वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग आणि अमावस्या हे एकाच दिवशी येत आहेत. असे संयोग नेहमी होत नाहीत, म्हणून याला धार्मिक दृष्टिकोनातून फार मोठे महत्त्व आहे. 24 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 4:43 पासून ते 25 जुलै सकाळी 5:48 पर्यंत गुरुपुष्यामृत योग असणार आहे. पुष्य नक्षत्र हे लक्ष्मी मातेचे नक्षत्र आहे आणि गुरुवार हा बृहस्पतींचा दिवस. या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की तो दिवस संपत्ती, आरोग्य आणि यशाचे द्वार उघडतो. या योगावर सोने, चांदी, नवीन वस्तू, घर, जमीन खरेदी करणे शुभ मानले जाते. नवीन व्यवसाय किंवा कामाला सुरुवात करणे, गुंतवणूक करणे अत्यंत शुभ असते. गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावर केलेली खरेदी किंवा गुंतवणूक अधिक फलदायी असते. या दिवशी गुरुपुष्य नक्षत्र योग आणि आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या एकाच दिवशी आहे. त्यामुळे या दिवशी मंत्र जपाला देखील विशिष्ट महत्त्व आहे. आपले घर स्वच्छ करून नित्यपूजा करून देवाला नैवेद्य अर्पण करावा आणि ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यामुळे या योगाचे शुभ पुण्यफल प्राप्त होते. आपल्याला जे काही नवीन कार्य सुरू करायचे असतील तर या दिवसापासून सुरू करावेत, त्यामध्ये अवश्य यश मिळते. या दिवशी आपल्याला आपल्या आईवडिलांना नमस्कार करून गरजूंना अन्नदान किंवा पुस्तकाचे दान द्यावे. गाय, पशुपक्ष्यांना अन्न खाऊ घालावे. गुरुपुष्यामृत योग आपल्याला भौतिक यश देतो, तर अमावस्या आपल्याला आध्यात्मिक शांती आणि पितरांची कृपा मिळवून देते. दीप अमावस्येची पूजा कशी करावी याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी आपल्या श्री गुरुदेव दत्त चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Gurudev Datta.